दिनांक 1 ऑक्टोबर रोजी दुपारी 3च्या सुमारास शिर्डीतल्या मध्यवर्ती वर्दळीच्या ठिकाणी असलेल्या भाजीमंडईजवळील भागात माऊली भेळसमोर दिवसाढवळ्या कोयत्यानं वार करत रक्तरंजित संघर्ष झाल्याची थरारक घटना घडली होती. यात काही महिन्यांपूर्वी शिर्डीमध्ये घडलेल्या गोळीबार प्रकरणातील आरोपी संपत वायकर हा गंभीर जखमी झाला होता. या प्रकरणी शिर्डी पोलिसांमध्ये दोन्ही गटाकडून परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले होते. घटनेतील आरोपींमध्ये संपत शंकर वायकर, साईनाथ रवींद्र पवार, जिशान नशीर शेख उर्फ जॅक्सन यांच्यासह अन्य दोघांची नावं असून शिर्डी पोलिसांनी वाहनाचा पाठलाग करत तिघा आरोपींना जेरबंद केलं असून संपत वायकर यास उपचारार्थ रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं, तर एक जण फरार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी दिली आहे.
शिर्डीमध्ये 1 ऑक्टोबर 2024 रोजी जी घटना घडली होती, याच्यामध्ये दोन परस्पर गटांमध्ये एकमेकांवर कोयत्याने वार करण्यात आलेले होते. या अनुषंगाने आपण तत्काळ सदरचे आरोपी निष्पन्न करून सदरच्या दोन्ही एकमेकांविरोधात आपण खुनाचा प्रयत्न करण्याचे दोघांविरोधात गुन्हे दाखल केले होते. याच्यात एकूण 5 आरोपी होते. त्यातील आपण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले असून एक आरोपी सध्या हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे आणि तसेच एक आरोपीचा आपण शोध घेत आहोत. या घटनेमध्ये शिर्डीमधील समाज मंदिराच्या समोर हे जे दोन गटामध्ये एकमेकांवर वार करण्याचे घटना घडली होती, त्या अनुषंगाने आपण सर्व आरोपी ताब्यात घेतलेले असून एक आरोपी सध्या फक्त फरार आहे, त्याचा आपण शोध घेत आहोत. आणि या अनुषंगाने शिर्डीत असे पुन्हा काही प्रकार घडल्यास त्या आरोपीवर आपण जास्तीत जास्त कठोर कारवाई करून हद्दपार तसेच MPDचे प्रस्ताव पाठवण्याचे देखील तजवीज करत आहोत. विधानसभेच्या अनुषंगाने सध्या हद्दपार प्रस्ताव तयार करत आहोत. यामध्ये बऱ्याचशा हद्दपारीच्या नोटिसा आरोपींना आपल्याकडून गेलेल्या आहेत. तसेच लोकसभेच्या काळात देखील आपण जवळपास आपल्या शिर्डी उपविभागातून 23 लोकांना हद्दपार केलेले होते. तसेच विधानसभेत देखील आपण जास्तीत जास्त लोकांवर जे कायम गुन्हेगारी क्षेत्रात आढळतात आणि वारंवार गुन्हे करतायत त्यांच्यावर हद्दपारीची तसेच MPD तसेच मोक्का अशा प्रतिबंधात्मक कारवाई करणार आहोत.
आरोपींना जेरबंद करण्यासाठी उपविभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांनी आपल्या पथकासह पाठलाग करून आरोपींना ताब्यात घेतलंय. यापुढील काळात अशा कृत्य करणाऱ्या आरोपींवर हद्दपारीसह झोपडपट्टी दादा कायद्याअंतर्गत कारवाईचा प्रस्ताव पाठवण्यात येणार असल्याचं उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी सांगितलंय. SN मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.